आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी अकोली रेल्वे स्टेशन येथून विशेष रेल्वे सोडण्यात आली आहे. शनिवारी दुपारी शेकडो भाविकांनी रेल्वे स्टेशन येथे हजेरी लावली. या दरम्यान युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक sunilrana यांच्या हस्ते रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून रेल्वे पंढरपूरकडे रवाना करण्यात आली. या दरम्यान रेल्वे चालकसह भाविकांना चहा नाश्तासह पाणी बॉटल वितरण करून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरीसह भक्त पंढरपूरकडे विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. पंढरपूर येथे विविध मार्गाने अनेक वारकऱ्यांच्या दिंड्या टाळ मृदंगाच्या नादात भक्तीत तल्लीन होत असतात. याच दरम्यान भारतातून वेगवेगळ्या ठिकाणावरून सर्व वारकरी संप्रदाय दरवर्षी लाखोंच्या संख्येत पंढरीच्या वाटेने रवाना होत असतात. यावर्षी सुद्धा हजारो वारकरी संप्रदाय पंढरीच्या दिशेने एसटीसह रेल्वेने रवाना झाले. शनिवारी दुपारी अकोली रेल्वे स्टेशन येथून पंढरपूरकरिता रेल्वे विभागाने विशेष रेल्वे सोडण्यात आली. तेरा जुलैला जिल्ह्यातील शेकडो वारकरी भाविकांनी रेल्वे स्टेशन येथे हजेरी लावली. या दरम्यान युवा स्वाभिमान पक्षाच्या मार्गदर्शक sunilrana, vinodguhe यांच्यासह अनेक पदाधिकारी वतीने सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यात आल्या.
मी पंढरपूरला नि चाललो. आम्हाला amravati स्टेशनवर खूप चांगली व्यवस्था झाली. नाश्ता पाणी आणि अशी ट्रेनची व्यवस्था झालेली आहे. अशीच समजा ट्रेनची व्यवस्था पुढे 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 पण होईल अशी आणि अपेक्षा.
माणिकवाड्यावरून आलेलो आहोत. ची व्यवस्था बघून फारच असं गदगद वाटते की सगळी खाण्यापिण्याची, बसण्याची, उठण्याची आणि इथचे जे व्यवस्थापक आहे त्यांचे फार कौतुक वाटते. खूपच छान व्यवस्था आहे.
लक्ष सरपापूर, सरपापूरहून चांदूर बाजारला आलो. चांदूर बाजारहून ट्रेनने amravatiला आलो. amravati आणि पंढरपूर आणि नाश्त्याची वगैरे सोय सगळी व्यवस्थित झाली आणि पाण्याची सोय सोयसुद्धा झालेली आहे आणि आमचा प्रवास सुखाचा हो हीच माऊलीचरणी प्रार्थना.
यावेळी रेल्वे चालकसह भाविकांना sunilrana यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सर्व वारकऱ्यांना नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. युवा स्वाभिमान पक्षाच्या अनेक महिला पदाधिकारी सुद्धा उपस्थित होऊन भाविकांना शुभेच्छा दिल्या.